आमदार राणा पाटील यांनी म्हटलं की मी चुकीचे बोलणारे आणि कुठं बोलणाऱ्याला उत्तर देत नाही परंतु माझ्या तुम्ही मोठ्या बहीण आहात म्हणून मी तुम्हाला उत्तर खर तर राणा पाटलाला जनाची नाही किमान मनाची तरी लाज वाटली पाहिजे कारण जी लोक का ह्या ड्रग्जच्या प्रकरणामध्ये पोलिसांनी आरोपी म्हणून ज्यांना एक एक महिने तुरुंगात ठेवलं त्याच लोकांच्या पैशावर त्याच ड्रग्जच्या पैशावर ही ड्रग्सचा काळाबाजार इथं चालू आहे हे माहीत असताना सुद्धा राणा पाटलानं लोकसभेची निवडणूक लोक त्याच पैशावर त्याचाच वापर करून लोकांचा लोकांची मतं विकत घ्यायचा प्रयत्न केला आहे विधानसभेला ही त्याचीच पुनरावृत्ती केली आणि अशा प्रकरणामध्ये जे आरोपी असलेल्या माणसाला जो जामिनावर बाहेर आहे त्या माणसाला परत त्या ठिकाणी राजकीय शक्ती द्यायचं काम राणा पाटील करतायत मला वाटतं ह्याच्यापेक्षा दुर्दैवाची दुसरी गोष्ट असू शकत नाही आणि ज्या माणसानं अशा आरोपीला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली मला ह्या राजकीय पक्षाकडनं आणि राणा पाटीलकडनं दुसरी काही अपेक्षा नाही कारण अशाच कोंडबाळ्यामध्ये ते वावरत आहेत आणि त्याच्यामुळं धाराशिव मधल्या जनतेनं तुळजापूरमधल्या जनतेनं आता विचार करायची वेळ आलेली आहे की अशा वृत्तीच्या अशा प्रवृत्तीच्या माणसाला त्या ठिकाणी राजकारणातून आपण आपल्या स्वतःचं अमूल्य असं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं दिलेला मताचा अधिकार आहे ते वापरून मला वाटतंय यांना आता खड्यासारखं बाजूला काढणं हे इथल्या जनतेचं आद्य कर्तव्य आहे आणि म्हणतात की मराठीत एक मन आहे नाक कापलं तरी त्याच्या पुढची मी म्हणत नाही लोकांना माहिती आहे मला वाटते अशी अवस्था त्यांची झालेली आहे चुकीच्या गोष्टीचं समर्थन करणं चुकीच्या माणसाचं समर्थन करणं आणि परत आपलाच कसा निर्णय बरोबर आहे हे सांगणं मला वाटते ह्याच्यापेक्षा केविलवाणी आणि दयनीय अवस्था दुसरी असू शकत नाही जनतेला हे निश्चितपणे माहिती आहे कि ह्या ड्रग्सच्या प्रकरणातल्या आरोपींना अटक होण्यासाठी किती कालावधी हो गेला आणि ही मंडळी जामिनावर कशी बाहेर आली कुणाच्या माहिती आहे आणि जनता पडे याचा हिशोब केल्याशिवाय राहणार नाही आमदार राणा पाटील यांनी म्हटलं की मी चुकीचे बोलणारे आणि कुठं बोलणाऱ्याला उत्तर देत नाही परंतु सुप्रिया ती माझ्या तुम्ही मोठ्या बहीण आहात म्हणून मी तुम्हाला उत्तर देतोय काय प्रकरण आहे खर तर राणा पाटलाला जनाची नाही किमान मनाची तरी लाज वाटली पाहिजे कारण जी लोक या ड्रग्सच्या प्रकरणामध्ये पोलिसांनी आरोपी म्हणून ज्यांना एक एक महिने तुरुंगात ठेवलं त्याच लोकांच्या पैशावर ह्याच ड्रग्सच्या पैशावर हि ड्रग्जचा काळाबाजारी चालू आहे हे माहीत असताना सुद्धा राणा पाटलानं लोकसभेची निवडणूक लोक त्याच पैशावर त्याचाच वापर करून लोकाचा लोकांची मतं विकत घ्यायचा प्रयत्न केला विधानसभेला ही त्याचीच पुनरावृत्ती केली आणि अशा प्रकरणामध्ये जे आरोपी असलेल्या माणसाला जो जामिनावर बाहेर आहे त्या माणसाला परत त्या ठिकाणी राजकीय शक्ती द्यायचं काम राणा पाटील करतायत मला वाटतं ह्याच्यापेक्षा दुर्दैवाची दुसरी गोष्ट असू शकत नाही आणि ज्या माणसानं अशा आरोपीला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली मला ह्या राजकीय पक्षाकडनं आणि राणा पाटलाकडनं दुसरी काही अपेक्षा नाही कारण अशाच कोंडबाळ्यामध्ये ते वावरत आहेत आणि त्याच्यामुळं धाराशिव मधल्या जनतेनं तुळजापूर मधल्या जनतेनं आता विचार करायची वेळ आलेली आहे की अशा वृत्तीच्या अशा प्रवृत्तीच्या माणसाला त्या ठिकाणी राजकारणातनं आपण आपल्या स्वतःचं अमूल्य असं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिलेला मताचा अधिकार आहे ते वापरून मला वाटतंय यांना आता खड्यासारखं बाजूला काढणं हे इथल्या जनतेचं आद्य कर्तव्य आहे आणि म्हणतात की मराठीत एक मन आहे नाक कापलं तरी त्याच्या पुढची मी म्हणत नाही लोकांना माहिती आहे मला वाटते अशी अवस्था त्यांची झालेली आहे चुकीच्या गोष्टीचं समर्थन करणं चुकीच्या माणसाचं समर्थन करणं आणि परत आपलाच कसा निर्णय बरोबर आहे हे सांगणं मला वाटतं ह्याच्यापेक्षा केविलवाणी आणि दयनीय अवस्था दुसरी असू शकत नाही जनतेला हे निश्चितपणे माहितीये की ह्या ड्रग्जच्या प्रकरणातल्या आरोपींना अटक होण्यासाठी किती कालावधी गेला आणि ही मंडळी जामिनावर कशी बाहेर आली कुणाच्या आशीर्वादानं आली हे सर्व जनतेला माहित आहे आणि जनता निश्चितपणे याचा हिशोब केल्याशिवाय राहणार नाही